नमस्कार सर्वांना, सस्नेह जय महाराष्ट्र. मी योगेश प्रभाकर मोहन मराठी एकीकरण समितीच्या माध्यमातून एका नवीन विषयावर बोलण्यासाठी तुमच्या समोर आलेलो आहे. पनवेल तालुक्यातील चिपळे येथील गाढी नदीवरती प्रशासनाने एक नव्याने पूल उभारलेला आहे. पूल उभारून जवळपास एक महिना उलटून गेला तरी शासनाला पुलाच्या उद्घाटनासाठी तारीख मिळत नाहीये. जुना पूल अतिशय जीर्ण झाल्यामुळे नव्याने पुलाची उभारणा केली, याबद्दल शासनाचे आभार तर मानतोच, परंतु नवीन पुलाच्या उद्घाटनासाठी गेल्या महिन्यात जो इंद्रायणी नदीवरती पूल दुर्घटना झाली तशी एखादी दुर्घटना गाढी नदीवरती व्हावी अशी प्रशासनाची इच्छा आहे का, हा प्रश्न पनवेलमधील एक जागरूक नागरिक म्हणून मला प्रशासनाला विचारावा वाटतो. प्रशासनाला त्यासोबतच या चित्रफितीच्या माध्यमातून एक सूचित करू इच्छितो, जर पुढील दोन दिवसात प्रशासनाने पुलाच्या उद्घाटनाविषयी ठोस भूमिका घेतली नाही तर पनवेल तालुक्यातील जागरूक नागरिक मिळून ह्या पुलाचे उद्घाटन करतील आणि पूल वाहतुकीसाठी खुला करतील. तरी पुन्हा एकदा शासनाला विनंती करू इच्छितो की लवकरात लवकर पूल वाहतुकीसाठी खुला करण्यात यावा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय मराठी.